सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेअंतर्गत नगर मनमाड रस्ता ते गणेगाव रस्ता अशा अडीच किलोमीटर रस्त्याचं एकशे सत्तावन्न लाख रुपये खर्चून डांबरीकरण आणि मजबूतीकरण कामाचा भूमिपूजन समारंभ आमदार प्राजक्त तनपुरे यांच्या हस्ते काल पार पडला. गणेगाव या ठिकाणी या कार्यक्रमाचं आयोजन केलं गेलं. यावेळी भूमिपूजन फलकाची फीत कापून कुदळ टाकून या कामाचा शुभारंभ झाला. त्यानंतर तुळजाभवानी माता मंदिरामध्ये सभेचं आयोजन केलं गेलं. व्यासपीठावर मंजाबापू कोबरणे, बापूराव कोबरणे, दादासाहेब पवार, रवींद्र आढाव, सुरेश निमसे यांची उपस्थिती होती. भाजपा सरकारनं कामं तर केलीच नाहीत, जी कामं महाविकास आघाडी सरकारच्या काळात झाली आहेत ती कामं आपणच केल्याचं ते भासवतायत आणि त्याचं उद्घाटन करतायत, असा घणाघाती आरोप यावेळी माजी मंत्री शिवाजी कर्डिलेंचं नाव न घेता आमदार प्राजक्त तनपुरे यांनी केलाय. तर नगर मनमाड रोड ते गणेगाव या रस्त्याच्या कामाची मागणी आपण मंत्री असताना केली असल्याचं त्यांनी कागदपत्रांच्या पुराव्यानिशी दाखवून दिलंय.
या कामाचं पत्र मीच महाविकास आघाडीची सरकारची ही योजना आहे. मुख्यमंत्री ग्राम सडक योजना टप्पा क्रमांक दोन ही महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये तत्कालीन ग्राम विकास मंत्री हसन मुश्रीफ साहेब यांनी आणलेली योजना आहे. आणि त्याच्यामध्ये त्यावेळेस आमच्या सर्व आमदारांकडून कुठले रस्ते घ्यायचे, आमदारांनी सुचवले रस्ते त्याच्यामध्ये घेतलेले आहेत. आणि नंतर जी कमिटी जिल्हा लेवलची असते त्या कमिटीमध्ये देखील मी होतो, त्यांनी ते त्याची पडताळणी करून पुढे पाठवलेले आहेत. ते माझं पत्र त्या ठिकाणी पत्राची एक हे आहे, त्याच्यामध्ये आपण इथं कॅमेरा जर घेतला तर हे राष्ट्रीय महामार्ग क्रमांक एकशे गणेगाव रस्ता ग्रामापन्न हे जे हायलाइटेड आहे हे ज्या कामाचं नाव आहे, ही खाली माझी सही आहे, झेरॉक्स आहे इथं. आणि काय आहे, भारतीय जनता पक्षाचं खरं हे धोरण आहे की स्वतः काय करायचं नाही आणि दुसऱ्यांनी केलं की मीच केलं, हे म्हणण्याचं हे त्यांची पहिल्यापासून स्वतः खरं हे सरकार जर आमचं गेलं नसतं तर वर्षभरापूर्वीच रस्ता झाला असता. पण हे दुर्दैवानं आमचं सरकार या भाजप सरकारने, भाजपच्या पक्षाने ज्या दुर्दैव पद्धतीने महाराष्ट्रामध्ये तोडफोड करून आमचं सरकार घालवलं, जे खोके बिके काय ईडी बीडी लोक म्हणतात असं मला नाही माहिती, पण त्या पद्धतीने खरं हे सरकार घालवलं. आणि नवीन आलेल्या सरकारने ह्या कामाकडे दुर्लक्ष केलं. आठ महिन्यानंतर टेंडर पब्लिश झालं की लगेच झालं असतं आमचं सरकार असलं असतं तर. आणि टेंडर पब्लिश झाल्यानंतर देखील टेंडरला एक महिना दोन महिन्यात वर्क ऑर्डर व्हायला पाहिजे, तब्बल सात महिने राहिले वर्क ऑर्डर द्यायला, रास्ता रोको केले मी. आणि मग काय कुठं लक्ष आहे, ज्यांना श्रेय घ्यायचं टेंडर तरी कमीत कमी दोन महिन्यात काढून घ्यायचं ना काय.
मात्र ह्या सरकार भाजप सरकार आल्यामुळे खरं उशीर मात्र भाजपमुळे झाला, मात्र याला आमचं सरकार असतं लवकर झालं असतं. आणि म्हणून मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेचं श्रेय हे खरं तसं आमदारांच्या सूचनेवरनं हे काम होत असतात, बाकीचं कोणाचंही त्याच्यामध्ये खरं तसा काही विषय नसतो. आणि त्या कमिटीमध्येच मी स्वतः मंत्री म्हणून होतो. यांनी उलट त्याच्यामध्ये थोडेफार काही आणखी बदल देखील केले नंतर. पण मात्र हे असं सगळं असताना कुणी श्रेय घ्यायचं काय घ्यायचं ते मला माहीत नाही. पण मात्र मी त्या ठिकाणी पत्र दिलं, मी पाठपुरावा केला, टेंडर लवकर व्हावं म्हणून देखील मी प्रयत्न केले आणि म्हणून त्याचं उद्घाटन आपण त्या ठिकाणी केलेलं आहे.
या कार्यक्रमाचं प्रास्ताविक मंजाबापू कोबरणे यांनी केलं, तर कार्यक्रमाला किशोर कोबरणे, संजय कोबरणे, बबन कोबरणे, रवींद्र कोबरणे, विलास कोबरणे, चंद्रकांत कोबरणे, आप्पासाहेब कोबरणे, नामदेव कोबरणे, संतोष कोबरणे, रमेश कोबरणे, उपसरपंच मनीषा कोबरणे, मयुरी कोबरणे, सविता कोबरणे, श्यामा कोबरणे, रेखा कोबरणे, संगीता उऱ्हे, अमृता कोबरणे, मुक्ता कोबरणे यांची उपस्थिती होती. सुहास जाधवसह Sharad Pacharne, C news Marathi, Rahuri.
Rajendra cloth गेल्या पंचावन्न वर्षांची परंपरा. लग्न बस्त्यासाठीचे भव्य दालन, शालू, पैठणी तसंच लेटेस्ट फॅशनच्या साड्या, नामांकित कंपन्यांचे दर्जेदार सुटिंग शर्टिंग, नवरदेवाच्या कपड्यांसाठी स्वतंत्र विभाग ज्यामध्ये ब्लेझर, शेरवानीच्या अनेक व्हरायटीज, नऊवार साड्यांचे अनेक प्रकार, देण्याघेण्याच्या साड्यांसाठी स्वतंत्र होलसेल विभाग, ब्रँडेड जेंट्स, लेडीज आणि चिल्ड्रन्स वेअरसाठी अद्ययावत शोरूम राजेंद्र फॅशन. शिवाय घराच्या सजावटीसाठी फर्निशिंगचा स्वतंत्र विभाग. Rajendra cloth store, main road, Sangamner.